ये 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 तूच राहिली होती, ये ये मग.
तूच राहिली होती. तर आता बघा मांजर आली. तर हाय, नमस्कार सगळ्यांना. आता मस्तपैकी संध्याकाळ झाली आणि फ्रेश वातावरणामध्ये आम्ही बनवतोय उकडीचे स्पेशल मोदक. तर माझ्या हातचे, म्हणजे माझ्या हातचे नाही, मम्मीच इकडे बघा, तांदूळ धुतलं मस्तपैकी, वाळवलं आणि मिक्सीमधनं बारीक करून चाळून बी काढलं. तर आता इकडे ठेवलंय तूप आणि ह्यांनी रेसिपी बघितली. तर कसं कसं बनवायचं?
आता तूप केलंय हे की नाही?
इकडं पाणी पाणी किती एक ग्लास टाकलं, किती टाकलं ते सांगा की.
आता पाणी.
एक ग्लास टाकला तर तुझ्या समोरच टाकला ना.
म्हणजे ऑडियन्सला सांग की बाबा अशाच्या. तर मम्मीने ती तांदळाचं पीठ बारीक करून घेतलं. ते बारीक पीठ केल्याचं मी त्याचे एक एक क्लिप टाकतो, म्हणजे तुम्हाला समजून जाईन. बारीक केलं तिनं. तर स्वीटी दुसरी कामं करत होती.
बस, आता मीठ टाक.
मीठ.
काय करायचं?
मीठ टाकायचं, त्याला उकळी येऊन द्यायची.
बर.
त्यासाठी आम्ही बघा इकडे केळीची पान आणलं तर उकडी घालायला.
इथं केळीची पानं आणलेत बरं का, रानामधून आपले मस्तपैकी केळीची पानं आणलेत. आणि मंगो काय म्हणते बाबा, काय म्हणते मंगो? बर बर बर.
तुपाचा वास आला, दुधाचा वास आला की येते, तशी येत नाही.
असं आहे काय?
त्याशिवाय अजिबात येत नाही, गुरकच नाही इकडं.
हां हां. तर तूप किती टाकून घेतलं?
एक चमचा.
एक चमचा का?
आता बघा, या पिठाला वाफ आली. आता हे काढायचं बाजूला असं परातीत आणि मळून
मळून घ्यायचं.
वाफ आली. हे आता आपलं पीठ तयार झाले आहे. हे बाहेर काढायचं परातीत. एक हे घ्यायचं.
काय घेऊ?
फुलपत्र.
इकडं फुलपत्र घेतलं इकडं स्नेहलनी.
आणि हे इथं नाही ठेवायचं, खाली घ्यायचं पटांगणात.
चला.
खाली घ्यायचंय का? तर घ्या इथं आपण खाली.
गरम आहे म्हणून हाताने.
हे गरम आहे म्हणून हे घेतले दोघींनी पण वळायला. आणि हे एकत्र एका जागेवर करायचं एकजीव. हे सगळं घ्यायचं एकत्र. नाही घेता असं तसं आलं तर हे असं एकत्र घ्यायचं.
मला भाजतंय बघा, त्यामुळे मम्मी तेच हे करतात, मळतात.
हे पहा, मोदकचं पीठ आता मळून झालंय.
तर चला, मी आता काय केलं, नारळ वल्ला नारळ फोडला. तर मम्मी इथं काय करते, खिसून घेते, बारीक खिसून घेते. हाय ना मम्मी? इथं खिसून घेते. तर स्नेहलने काय केलंय, स्नेहलने बघा इथं बारीक करून घेतलंय बघा मस्तपैकी गुळ.
गुळ.
गोळ खिसून नाही घेतला त्यांनी, कापून घेतलाय की.
त्याला किसलेलं.
बरं, त्याला खिसलेलं म्हणतात बरं का. तर इथं तिची सारखी साफसफाई असतेच कंटिन्यू. तर आमच्या इथंच 8 वाजले की बाळूमामाची आरती चालू होती. तर देवळामधली गणपती बाप्पाची आरती झाली, तर आपल्या गणपती बाप्पाची बी आरती करून घ्यायची. तर मोदक पहिला गणपती बाप्पासाठी. ही स्पेशल रेसिपी सास सुनाची, सासूबाई सुनबाई या दोघींची रेसिपी आहे. तर मम्मी इकडे करते आता बारीक खोबरं, वल्लं खोबरं. आणि इथं घेते आपली स्नेहल. आता पुढची प्रोसेस करते, काय काय करते बघत राहा. तर वल्लं खोबरं घेतलंय बारीक करून इकडं मस्तपैकी. तर आता उकडाय टाकायचं कसं?
सारण बनवायचं.
सारण बनवायचं.
सारण बनवायचं का?
गोड.
आता गोड सारणला किती वेळ लागेल तुम्हाला बनवायला?
अजून अर्धा तास.
अर्धा तास. मग पाहुणे मंडळी कधी यायचं आपलं? बरं असू दे, काय करू नको, असू दे.
तुम्ही काय परत व्यवस्थित.
बरोबर. तर इकडे घेतलंय बारीक वल्लं खोबरं करून. तर अजून एकदा पळी, एक पळी भरून तेल टाकले. तेल का तूप टाकले?
तूप टाकलंय.
तूप टाकलंय. इकडं खोबरं घेतलंय आपलं. इकडं खोबरं नाही, इकडं गुळ आहे, इकडं खोबरं आहे. ओलं खोबरं टाकून घेते मम्मी इथं. स्नेहल, तू काय करते? बघत राहते.
मी ती मिक्सर बारीक करते.
काय करते? हे बारीक करते का? बर. त्याला लाटायचं असतं का तसंच करायचं?
लाटायचं बी तेलात थोडं लाटायचं.
हां.
भरायचं.
बर.
लाटते त्याला.
मस्तपैकी गरमागरम.
इथं इथं माझ्याकडनं.
इथं सारण केलं बरं का मम्मीने. झालं ना सारण?
नाही अजून.
नाही का? चालेल. तर स्वीटीचं काय चाललंय?
मी गोळ बनवते ते घालायला.
गोळा बनवते का? बर.
किती भारी झालं बघा.
बघू. ठीक आहे, असं मस्त गोल झालं आणि गोल केले आहेत का?
गोल झाल्यात नाही, गोल केल्यात. आता ह्याच्यामध्ये ते सारण भरायचं आणि कुकरमध्ये ठेवायचं.
कुकरमध्ये किती वाढवून ठेवायचं?
मम्मीला माहिती आहे, 10-15 मिनिटं.
10-15 मिनिट.
10-15 मिनिटात होतंय का? हां, आपल्या गणपती बाप्पाची आरती करून. बरं, ह्याच्यामध्ये काय काय टाकलं मम्मी?
गूळ, इलायची, ओलं खोबरं.
हां. बर, आणखी?
आणि तूप.
तूप का? बरं, आता एक किती ऑर्डर हलवून घ्यायचं?
हे पाणी सगळं आटोसतं.
पाणी आटोस तर सगळं हलवून घ्यायचं. आपलं हे मिश्रण सगळं मिक्स करून घ्यायचं. बरं.
अक्षय.
ऍक्शन.
दाखव की दोन्हीतलं.
तर आता बघा असं आम्ही मस्तपैकी मोदक बनवलेत आणि ठेवलेत पण. आता हे कुकरमध्ये ठेवायचं. तर खाली केळीचं पान टाकलंय आणि त्याला तूप लावलंय. तर आता ठेवूयात आता ही एकावर एक आणि कुकरमध्ये. तर कुकर पण रेडी आहे. चला.
पाणी टाक कुकरला खाली इकडे
बर, ही बघा यांचं चालू आहे. आजी पण आले तिकडं.
आजी आल्या त्यांच्या महालक्ष्मी उभा करायला जायचंय मला.
करतात. हं.
साड्या नेसवायला जायचंय.
जा की जा मग, थोडा वेळ जा, आरती वगैरे करू जा.
आपली आरती झाली ना मग जाते.
बरं, तर मोदक ही मांडून मस्तपैकी असं मोदक झालेत. तर रेसिपी यांची कंटिन्यू बघा कशी कशी केली. चला आता गणपती बाप्पाची घेऊया आरती करून आपण. तू खाल्लं ना? आला काय एवढी वाप कस काय यायला लागली?
ही बघा.
ब भारी चालेत, मस्त पीक खाल्लं. पाहुण्यांनी बी खाऊन गेले, भारी वाटलं त्यांना. तर सुटे गणपती बाप्पाची बी आरती झाली कंप्लीट. तर तुम्हाला सासूबाई आणि सुनबाई या दोघांची, या दोघींची मोदक रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही बी काय करा, नक्की ट्राय करून बघा.
मोदक रेसिपी कशी वाटली?
तर ह्या दोघींची तर थोडी मुलाखत घेतो. तर काय वाटतंय तुम्हाला, कसं वाटलं?
लय भारी वाटलं.
स्नेहल, तुला कसं वाटलं?
आम्हाला रेसिपी जमली हेच आम्हाला लय भारी वाटलं.
लय भारी वाटलं.
होय, असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
म्हणायचं नाही, खरंच आहे.
खरंच आहे का? लागा भारी की लागा तुमचं दोघीचं. तर चला, गणपती बाप्पाला ठेवले प्रसाद.
हो.
हम्म?
हम्म.
मस्त बी पानात घेतल्यात. तर ह्यांच्या दोघींची मुलाखत घेतो. तर ह्यांना कसं वाटलं, कसं वाटलं करायला?
एक करायला असं म्हणजे जरा वाटलं की कसं होतं आणि कसं नाही,
करायला.
बर.
पण झालं छान.
तर सुनबाई आणि सासूबाई या दोघींनी बनवलेले आहेत मोदकाची रेसिपी. तर ही रेसिपी कोणाला आवडल्यास तर नक्की कमेंट करून सांगाच आणि तुम्ही बी एकदा ट्राय करून हां,
ट्राय करून बघा. तर तुम्हाला दाखवते ही बघा.
हे बघा अशी मस्तपैकी मोदकाची रेसिपी. हां, तांदूळ कसले उकडले तांदळाचे ना आपले
हम्म. हम्म. उकडीचे मोदक.
उकड्याचे मोदक.
केळीच्या पानामध्ये मस्तपैकी ठेवून. हा,
ते आता शिजवलेत पण केळीच्याच पानात.
असं आहे का? तर बोला पटक्यास व्हिडिओला
बोला आता खाऊन बघूया.
काय म्हणता?
चला खाऊन बघूयात. अजून
आता ताव मारूया याच्यावरती.
त्याच्या मारून झोपूयात.
बर चला करा व्हिडिओला एंड.
मोदक आम्ही बनवलेला आहे.
चला. आ मोठ्या आवाजात बोला, आवाज आला नाही मम्मी.
किती छान मस्त पैकी शिजलाय बघ.
असं मस्त होय की
असा शिजलाय.
अरे वा वा वा.
तुझा बघ किती छान शिजलाय.
फोड की तू.
हे अर्धा अर्धा सारून इकडं करायचं डायरेक्ट आतमध्ये.
हम्म.
पाणीपुरी सारखा खायचा गरमागरम मोदक. मग हे तर आम्ही वरनं तूप काय टाकलं नाही, कारण आधीच तूप जास्त झालेलं आहे, त्यामुळं.
निसरायला लागलंय ते तुपाने.
तर चला, कशी वाटली आमची रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. असं सासू सुनाला सपोर्ट करत जावा नेहमी.
मी पण आहे त्यात.
तर चला व्हिडिओला करते एंड. तर चला व्हिडिओला करते इथंच एंड. बाय.